कौशल्य रो विकास रोजगार आणि उद्योजकता आयुक्तालय यांच्यामार्फत सुरू करण्यात आलेली मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना या योजनेअंतर्गत पाहू शकता प्रशिक्षणार्थ्यांना सहा महिन्यानंतरनं पुन्हा एकदा पाच महिन्यासाठीचा कार्यकाळ वाढ हा जाहीर करण्यात आला आहे. आता हे अकरा महिने पूर्ण झाल्यानंतर पुढची प्रोसेस कशी असणार आहे, आपल्याला पुढचा लढा कसा लढायचा आहे, तर या संदर्भातल्या ज्या मीटिंग आहेत म्हणजे ज्या सभा आहेत ह्या प्रत्येक जिल्ह्याच्या अध्यक्षांनी त्यांच्या जिल्ह्यामार्फत ह्या घेण्यात आल्या होत्या. आता यामार्फत पाहू शकता प्रत्येक जिल्ह्यासाठी जी जिल्हा संघटना आहे ही स्थापन करण्यात आली होती. यामध्ये पाहू शकता युवा कार्य प्रशिक्षणार्थी रायगड जिल्ह्याची जी संघटना आहे या संघटनेअंतर्गत मुख्यमंत्र्यांना पुढचे अकरा महिने पूर्ण झाल्यानंतरनं अकरा महिन्याचा कार्यकाळ जो आहे हा पूर्ण झाल्यानंतरनं कायमस्वरूपी रोजगार देण्याबाबतचं जे निवेदन आहे, रोजगाराच्या संधी निर्माण करण्याबाबतचं हे निवेदन देण्यात येत आहे. पाहू शकता ही जी संघटना आहे युवा कार्य प्रशिक्षणार्थी रायगड जिल्हा संघटना ही स्थापन करण्यात आली आहे. श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या अंतर्गत पाहू शकता याचे संस्थापक अध्यक्ष आहेत माननीय तुकाराम बाबा महाराज यांच्या प्रेरणेने यांच्या मार्गदर्शनाखाली ही रायगड जिल्ह्याची जी संघटना आहे युवा कार्य प्रशिक्षणार्थी रायगड जिल्हा संघटना स्थापन करण्यात आली आहे. याचे जिल्हाध्यक्ष पाहू शकता. काही जर तुम्हाला इश्यू असेल, तुमचे जॉईनिंग होत नसेल किंवा दुसरा कोणता प्रॉब्लेम असेल तुमच्या जिल्ह्याअंतर्गत रायगड जिल्ह्याअंतर्गत, तर जिल्हाध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सचिव यांच्याशी संपर्क साधू शकता. यामध्ये रो जे मोबाईल नंबर आहेत, कॉन्टॅक्ट नंबर हे सुद्धा जाहीर करण्यात आलेले आहेत. आता निवेदन पाहूयात. हे निवेदन जे आहे माननीय मुख्यमंत्र्यांना सादर करण्यात येत आहे. संदर्भ पाहू शकता यामध्ये शासन निर्णय जो नऊ जुलैचा, ज्यामार्फत आपल्याला सहा महिन्यासाठीचा जे युवा कार्य प्रशिक्षण जी योजना आहे ती राबवण्यात आली होती. यानंतरचा नऊ सप्टेंबर त्याच्यामध्ये जे बदल करण्यात आले होते त्याबद्दलची माहिती आणि सगळ्यात महत्त्वाचं आपली पाच महिन्याचा कार्यकाळ वाढ करण्यात आला होता ही दहा मार्चचा जो शासन निर्णय आहे त्यानुसार. आता पाहू शकता यासाठीचा विषय जो आहे सहा आणि पाच महिने म्हणजेच अकरा महिन्याचा मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचा प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर रोजगार व संधी उपलब्ध करून देण्याबाबतचा हा जो विषय आहे ह्या निवेदनाचा विषय असणार आहे. निवेदन पाहूयात आपण महत्त्वाच्या काय काय मागण्या असणार आहेत. प्रत्येक जिल्ह्याअंतर्गत अशा पद्धतीने जे निवेदन आहे हे मुख्यमंत्र्यांना देण्यात येणार आहे. अशी प्रत्येक जिल्ह्याची जी संघटना आहे ही स्थापन करण्यात आली आहे. जिल्हा स्तरावर त्याचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सचिव हे असणार आहेत. तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या अध्यक्षांकडे या संदर्भात संपर्क करू शकता आणि माहिती मिळवू शकता. तर यामध्ये पाहू शकता, उपरोक्त संदर्भीय पत्रातील विषयाच्या अनुषंगाने सविनयपूर्वक निवेदन सादर करीत आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना विधानसभा दोन हजार चोवीस निवडणुकीपूर्वी राज्य पातळीवर मोठ्या प्रमाणात सुरू केली आहे. आम्ही सर्व प्रशिक्षणार्थी आपण दिलेल्या पाच महिन्याच्या मुदतवाढीची सर्वानुमते कृतज्ञता व्यक्त करतो. या उपक्रमामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बेरोजगार तरुणांना रोजगाराची संधी मिळालेली आहे. आम्हाला शासकीय कामाचा अनुभव आणि मार्गदर्शन प्रशिक्षणाद्वारे सर्व प्रशिक्षणार्थ्यांना मिळत आहे. परंतु पाहू शकता, सहा आणि पाच म्हणजेच अकरा महिन्याचा प्रशिक्षण हे पूर्ण झाल्यानंतर आम्ही सर्व प्रशिक्षणार्थी पुन्हा बेरोजगार होणार आहोत. तर यासाठीच तरी विषयावर वरील विषयावर विनंती की महाराष्ट्रातील सर्व प्रशिक्षणार्थ्यांना सध्या कार्यरत असलेल्या शासकीय आस्थापनेत प्रशिक्षण घेऊन त्यांना त्याच त्यांना तिथेच पाहू शकता त्याच आस्थापनेमध्ये त्यांना नियुक्ती मिळावी, त्यांना त्याच तिथेच पुन्हा नियुक्ती देण्यात यावी. अशा पद्धतीने तीन महत्त्वाचे मुद्दे जे आहेत हे जाहीर करण्यात आले आहेत. ह्या मागण्या आहेत निवेदनामध्ये सादर करण्यात आले आहेत. पहिलं पाहू शकता, कंत्राटी पद्धतीने रोजगार उपलब्ध करून मिळावा. म्हणजे ज्या आस्थापनेमध्ये काम करतोय त्याच आस्थापनेमध्ये पूर्ण म्हणजे टेम्पररी म्हणजे पाहू शकता म्हणजे अंतर्गत नियुक्ती न देता कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देऊन तो उपलब्ध रोजगार जो आहे उपलब्ध करून देण्यात यावा. म्हणजे यामध्ये जी शासकीय जी नियुक्ती असते म्हणजे पदस्थापना देण्याच्या ऐवजी कंत्राटी पद्धतीने रोजगार उपलब्ध करून द्यावा अशी मागणी आहे पहिलीच. दुसरं पाहू शकता, जिल्ह्याच्या आणि तालुक्याच्या दरडोई प्रमाणात वेतनात वाढ करावी. त्याचबरोबर जे वेतन आहे ह्या जिल्ह्याच्या आणि तालुक्याचे जे किती लोक आहेत, किती एकूण प्रशिक्षणार्थी रुजू झाले आहेत त्यांच्या प्रमाणात जे वेतन आहे ते वाढवण्यात यावं प्रशिक्षणार्थ्यांचं. त्याचबरोबर पाहू शकता, शासकीय भरतीमध्ये भरती प्रक्रियेमध्ये दहा टक्के आरक्षण मिळावं. आता या पद्धतीचं आरक्षण जे आहे पदवीधर अंशकालीन जे आरक्षण दिलं जातं त्याच पद्धतीने शासकीय भरती प्रक्रियेमध्ये दहा टक्के आरक्षण प्राप्त व्हावं. असे हे तीन महत्त्वाच्या मागण्या निवेदनामध्ये सादर करण्यात आल्या आहेत. प्रत्येक जिल्ह्याअंतर्गत अशा पद्धतीचं निवेदन जे आहे पूर्ण छत्तीस जिल्ह्यांचं निवेदन हे देण्यात येणार आहे मुख्यमंत्र्यांसाठीचं. हे रायगड जिल्ह्यासाठी असं प्रत्येक जिल्ह्याअंतर्गत हे दिलं जाणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातील सर्व प्रशिक्षणार्थ्यांच्या प्रमुख मागण्या सरकारकडून आपल्या माध्यमातून मंजूर करण्यात याव्यात व बेरोजगार होणाऱ्या प्रशिक्षणार्थ्यांना पुनश्च रोजगाराची व पुढील भविष्याची दिशा निश्चित करावी असे आपणास विश्वास ठेवून पाहू शकता वरील विषयावर लक्ष करून आम्हा सर्व प्रशिक्षणार्थ्यांना सहकार्य करावे ही नम्र विनंती. अशा पद्धतीने हे जे विनंती आहे म्हणजेच हे रिक्वेस्ट लेटर म्हणजे पाहू शकता हा जो याच्यामध्ये सादर करण्यात आला आहे. या पद्धतीने आपल्याला जी विनंती म्हणू शकता किंवा आपण जे निवेदन आहे हे सादर करणार आहे. हे निवेदन जे आहे सर्व पदाधिकारी जे आहेत रायगड जिल्हा कार्यकारिणी, त्याचबरोबर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनाची रायगड जिल्हा नियोजन समिती, सर्व तालुका पदाधिकारी, त्याचबरोबर महाराष्ट्रातील सर्व प्रशिक्षणार्थ्यांना देण्यात येत आहे. तर या पद्धतीने तुमच्या जिल्ह्याअंतर्गत सुद्धा अशा पद्धतीची जी प्रक्रिया आहे, तुमच्या जिल्हा जी प्रशिक्षण संघटना आहे रायगड जिल्ह्याची आहे, तशीच तुमच्या जिल्ह्यासाठीची बीड असेल किंवा दुसरा कोणता जिल्हा असेल, यामध्ये अहिल्यानगर असेल, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल, तर त्या जिल्ह्याअंतर्गत अशा पद्धतीने निवेदन हे द्यायचं आहे, निवेदन देण्यात येत आहे. हे रायगड जिल्ह्यासाठीचं अशा पद्धतीचं हे निवेदनपत्र जे आहे सादर करण्यात येत आहे मुख्यमंत्र्यांसाठीचं. तर अशा पद्धतीने पाहू शकता अकरा महिने पूर्ण झाल्यानंतर निश्चितच आपल्याला रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील आणि या तीनमधल्या मागण्या ज्या आहेत ह्या आपल्या पूर्ण होऊ शकतात. या संदर्भात पाहू शकता आपल्याला प्रयत्न करणं आवश्यक आहे. ही सहा पाच महिने जे आहेत ह्या पाच महिन्यांच्या वेळेमध्ये आपण यासाठी प्रयत्न करू शकतो. या संदर्भात ज्या काही ज्या महत्त्वाच्या अपडेट्स असतील अशा पद्धतीच्या त्या मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.